हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? I hope मस्त मजेत असाल, मजेतच असायला हवं ना. मी धनश्री तुमच्या सर्वांचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. आवनी सकाळी सकाळी भाजीपाला आणला होता, त्यात आणले होते हापूस आंबे.
काय दिलं पिलू मम्माने? काय दिलं सरप्राईज मध्ये? मागून राहून बोला.
हे बघा, असा आमचा कार्तिकचा काहीसा आनंद असतो.
काय दिलं?
त्याला छोट्या छोट्या गोष्टीमध्ये पण खूप आनंद होतो. तो मला खाऊसाठी पैसे मागत होता, मम्मा मला खाऊ आणायचं आहे. तर मी त्याला म्हटलं, तू डोळे बंद कर, मी तुला खाऊ देते. आणि त्याला पेप्सी जास्त आवडतात. आम्ही काही जास्त देत नाही, पण कधीतरी देत असते. तर फ्रीजमध्ये एक्स्ट्राचे दोन मी आणून ठेवले होते, पण त्याला ते पेप्सी दिले, थोडंसं नादवलं, मग तो पेप्सी खात बसला. त्यानंतर मी माझ्या कामाला लागले. आज थोडंसं एक्स्ट्राचं काम करायचं होतं, जे की गावाकडून धान्याचे कट्टे वगैरे आणले होते. नवीन गहू मी बेडखाली ठेवला होता आणि वापरतो वरती ठेवला होता. तिथे काय केलं आज, म्हणजे एक्स्ट्राचे जे काम होते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. त्यानंतर आधी मी चादर वगैरे पण झटकून टाकून घेतले, कारण काय होतं ना, कार्तिक बेडवरती बसतो, खातो, खेळतो, काही ना काही सांडवत असतो आणि अचानक कोणी पण येत असतं. त्यामुळे कसं हॉल आपला चांगला दिसला ना तर मला सुद्धा स्वतःला म्हणजे घरामध्ये असं खराब आवडत नाही की इकडं हे पडले किंवा तिकडं ते पडले, चादर विस्कटली, नाही छान वाटत बघायला आपल्याला पण. माझं हे रोजचंच काम आहे, मला ते सवयच लागलेले आहे. उठलं की पहिले चादर वगैरे मी झटकून पहिले लावून घेत असते व्यवस्थित, म्हणजे कसं बेड पण व्यवस्थित असतो आणि हॉल पण छान दिसतो. मग काय केलं, चादर वगैरे झटकून आली, चारी बाजूने व्यवस्थित चादर लावून घेतले, अंथरूण वगैरे ठेवून दिले. त्यानंतर मी जसं तुम्हाला म्हटले, मला आज घरातली थोडीशी साफसफाई करायची होती, ज्वारी थोडीशी बाकी होती, म्हणून मग काय केलं, गव्हाचा आणि ज्वारीचा कट्टा बेडखाली एका ठिकाणी ठेवून दिला. पूर्ण घर चारी बाजूने मस्त असं झाडून घेतलं. डीप क्लिनिंग काय आपली सारखी होत नसते, आठवड्यातून आपण एकदा किंवा दोनदा करत असतो. आणि माझं पण तसंच आहे. मी किचन एकदा साफ करायला घेतलं की एका दिवसामध्ये पूर्ण किचन पण साफ करून टाकते. एक्स्ट्राचं काम काय असतं की स्टाईलवरती तेल वगैरे उडतं, म्हणजे आपण रोजचं तर किचनच्या साईडने जे आपण रोज वापरतो ते साफ करतच असतो, पण एक्स्ट्राची कामं पण आज थोडीशी करून घेतली. त्यानंतर घर वगैरे झाडलं, बाहेरचा ओटा पण झाडायचा होता, बाहेरचा ओटा झाडायला गेले, लगेच पिल्लू माझ्या मागं मागं आलो बाहेर खेळायला. आणि त्यानंतर इथे मी तुळस लावली होती. माझ्या हातून काय माहिती काय होतं, पण तुळसच चांगली उगवत नाही, म्हणजे जळून जाते. असं एक दोन तर झालेलं आहे माझ्यासोबत, पण मी तरी लावत राहते, का तर मला तुळस आवडते. आणि असं म्हणतात की दारात तुळस असली पाहिजे. ते छान असं शेजारी आमच्या इथे एका काकूंच्या इथे रोप आलं होतं, मी ते काढून आणलं, त्यांना विचारून घेऊन आले. त्यानंतर कुंडीमध्ये माती वगैरे जमा केली, भरली, त्यात हे छान असं रोप लावून घेतलं. ॲक्च्युली हे रोप थोडंसं मोठंच होतं आणि मग काय केलं, मी तरी लावून घेतलं तसंच, म्हटलं बघू आता नाही का वाढेल अजून हे, पण लावून घेतलं तरी. आणि मग त्यात पाणी वगैरे टाकलं, थोडीशी माती पण कोरडी झाली होती, त्यामुळे पाणी वगैरे टाकून घेतलं, तुळस ठेवून दिले. त्यानंतर मी घरात आले. ही ज्वेलरी आहे माझी एक्स्ट्राची, जी की मी रीलसाठी मी रोज टाईम भेटेल त्यावेळेस रील शूट करत असते. मला आवड आहे रील्स बनवायची. सो मी ज्वेलरी काढली होती.
त्यानंतर मी चेंज केल्यानंतर ही ज्वेलरीवरती बेडवरतीच ठेवले होते, बॉक्स राहिले होते, तर म्हटलं तुमच्यासोबत थोडीशी शेअर करता येईल. तर बांगड्यांचे सेट, इयरिंग्स पण भरपूर आहेत, झुमके वगैरे. आणि मला खूप आवड आहे मेकअपची आणि मी प्रत्येक व्हिडिओमध्ये पण सांगत असते की मला ज्वेलरीची आवड खूप आहे. मी कुठे गेले आणि मला एखादी वस्तू आवडली तर मी लगेच घेत असते, म्हणजे ज्वेलरीमध्ये, बाकी नाही काही. आणि साड्यांची एक मला खूप आवड आहे, तर म्हटलं तुमच्यासोबत थोडीशी ज्वेलरी शेअर करावी, कशी वाटते नक्की सांगा. त्यानंतर इकडे किचनमध्ये आले होते, तेल किटलीतलं ऑलमोस्ट संपतच आलं होतं, मग ते पण एक्स्ट्राचं काम होतं करून घेतलं. किटलीमध्ये तेल वगैरे काढून घेतलं. आणि कसं ना, तुम्हाला ज्वेलरी कलेक्शन पाहायचं असेल तर मला एखादा कमेंट्समध्ये सांगा, मी ते पण तुमच्यासोबत शेअर करेल जे माझ्याकडे आहे ते. त्यानंतर इकडे तेल वगैरे काढून घेतलं. कार्तिकला काकडी चिरून दिली होती, तो बसला होता खात मस्त काकडी. घरामध्ये एक्स्ट्राचं काही ना काय असतं, लहान मुलं असल्यावरती त्यांना लागतंच. जेवण केलं तरी आमच्या कार्तिकला सवय आहे काही ना काही खात राहायची. तर त्याने तो काकडी आधी चिरत होता, त्याला काही जमले नाही नीट चिरायला, माझ्याकडे घेऊन आला, म्हणला मम्मा काकडी चिरून दे. मग मी तेल वगैरे काढून घेतलं, त्याला काकडी चिरून दिली. त्याचं आपलं कार्टून बघत बघत चाललं होतं बेडवरती बसून खाणं. मग माझी एक्स्ट्राची जी कामं होती ती करून घेतली. असं होतं रोज, आज करेल उद्या करेल ह्याच्यामध्येच दिवस निघून जातात. आणि पहिली गोष्ट म्हणजे आपल्या घरी अचानक कोणी पण येत असतं, आपले रिलेटिव्स म्हणा किंवा ओळखीचे मैत्रिणी वगैरे फ्रेंड्स. तर काय होतं ना, आपल्या हॉलमध्ये पसारा असला की ते बिलकुल चांगलं दिसत नाही आणि घरात लहान मुलं असले की पसारा होतोच. आणि माझ्या घरात तर खूपच होतो, कारण मला माहिती आहे आपण कार्तिकचं कसं आहे माहिती आहे का, मी आता गाड्या जर त्याच्या खेळून झाल्या भरून ठेवलं ना, तो काय करतो डबल गाड्या काढतो आणि परत सगळ्या घरात टाकून ठेवतो. असं नाही की एका ठिकाणी ठेवेल खेळेल, तसं नाही, तो पूर्ण घरात पसारा करत असतो. चालायचंच आता लहान मुलं असल्यावर. त्यानंतर मी कपडे वगैरे धुतलेले सुकले होते. आज थोडंसं ऊन पडलं होतं छान, कपडे घरात घेऊन आले. आणि ॲक्च्युली काय झालं, माझ्याकडून दोरीला थोड्याशा लाल मुंग्या होत्या, मला माहीतच नव्हतं, मी तसेच टाकले होते आणि पाहिलेच नाही परत. त्यानंतर काढण्याच्या टायमाला मला शर्टावरती आहोंच्या एक दोन मुंग्या दिसल्या लाल. मी काय केलं, परत घरात कपडे घेऊन आले, झटकले आणि मग घड्या घालून व्हॉइसवर देताना थोडासा आवाज येईल, कारण घराच्या पलीकडच्या साईडला स्लॅबचं काम चालू आहे. मग तिकडे सारखं आज 4-5 दिवस झालं काम चालू आहे, सारखं आपलं असं खिळे वगैरे ठोकण्याचा आवाज खूप येत आहे, तर थोडंसं इग्नोर करा. इथे कार्तिक झोपेतनं उठलं होतं.
हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? I hope मस्त मजेत असाल. मी धनश्री तुमच्या सर्वांचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. काय झालं ना, आज सेल्फ <laughs> फुल डेमध्ये सगळं काम म्हणजे जे केलं ते शूट केलं. आणि काय झालं ना, सकाळी सेल्फ व्हिडिओ मी म्हणजे यूट्यूबसाठी जो आपण व्हिडिओ शूट करतो स्वतःचा, तो व्हिडिओ मी काही शूट सकाळी करायला विसरले, लक्षातच राहिलं नाही. तर मी काय केलं, आत्ता संध्याकाळी आत्ता वाजलेलं आहे 5:15च्या, हां 5:15 5:30 व्हायला आल्यात. तर आता मी हा व्हिडिओ शूट करते, का तर व्हिडिओ एडिटिंग करताना स्टार्टिंगला एक व्हिडिओ लागतो म्हणून. सो चला, व्हिडिओ कंटिन्यू करा, आवडला तर लाईक करा.
नंतर इथे पिल्लू झोपेतनं उठल्यानंतर त्याला थोडंसं घेतलं. त्यानंतर आवने सकाळी भाजीपाला आणलं होतं, तो भाजीपाला पण लावायचा बाकी होता. मी म्हटलं भाजीपाल्याला काही जास्त टाईम लागत नाही, पटापटा सगळं लावून ठेवता येतं. पण म्हटलं त्याच्या आधी घरातला जो पसारा काढला आहे, झाडून वगैरे घ्यायचं, बेड खालचं सगळं, तो आधी करून घेतला. बाकीची कामं करून घेतली आणि मग संध्याकाळी 5:30, हां 5, 5:30च्या टायमामध्ये मी भाजीपाला निवडायला घेतला. पटापटा सगळ्या भाज्या वेगळ्या करून घेतल्या आणि फ्रीजमध्ये जे ठेवायचं तर ठेवून घेतलं. काय होतं ना, आपली जी रोजची जी कामं असतात ती आपली चालूच असतात, पण एक्स्ट्राची जर कामं वाढली ना तर ती कसं ज्यावेळेस टाईम भेटेल त्यावेळेस मी करत असते, असं काही नाही. आणि आमचा आठवड्यात एकदा भाजीपाला येत असतो, जेव्हा टाईम भेटेल त्यावेळेस मी लावून घेत असते. तिकडे पिल्लूला पण कार्टून लावून दिलं, तो तो बसला होता TV बघत. म्हटलं तोपर्यंत आपला भाजीपाला पण लावून होईल. व्हिडिओ कसा वाटतो नक्की सांगा. मी जेवढं शूट करते तेवढं शूट करत असते, तर नाही का म्हणजे तुमच्यासोबत ते शेअर करत असते जे मी करते ते. आता चाललं आहे आमचं कुठेतरी फिरायला जायचं प्लॅन, कारण मी आवना म्हणते पावसाळा आला आहे, आपण कुठेतरी फिरायला जाऊ. तर बघू आता, आवना काही टाईम तर नाही आहे सध्या, पण बघू भेटला टाईम तर जाता येईल एक दिवस. तर मी गेले बाहेर, तर तुमच्यासोबत ते तिकडे मी व्हिडिओ क्लिप शूट करेल आणि तुमच्यासोबत शेअर करेल कुठं गेलो होतो, काय केलं, कसं सगळं. तिथं सगळ्या भाज्या वगैरे काढून घेतल्या. त्यानंतर भाज्या पण सगळ्या लावून ठेवल्या. काय होतं आहे ना, व्हॉइसवर देताना खूपच आवाज येतो व्हिडिओमध्ये, तर जास्त आवाज असला की मी थांबवते आणि थोडंसं कमी वाटलं तर मग परत व्हॉइसवर द्यायला सुरुवात करते, कारण नाही चांगलं वाटत, कारण शेजारीच काम चालू असल्यामुळे आवाज तर भरपूर येतो, त्यात आपण पण काय करू नाही शकत. सो थोडंसं समजून घ्या. तर मला जे बोलायचं होतं ते मी बोलले. आणि हां, अजून एक काय झालं, सकाळी जे आपण मी म्हणजे मला सवय आहे, मी सकाळची व्हिडिओ सेल्फ व्हिडिओ शूट करत असते. आणि काय झालं आज माझ्या गडबडीत म्हणजे लक्षातच राहिलं नाही, मी सेल्फ व्हिडिओ काही शूट केलेलाच नाही आहे. पण मग काय केलं, दुपारी सगळी कामं झाली, कामं म्हणजे तेच की कपडे वगैरे काढून आणल्याच्यानंतर सेल्फी व्हिडिओ एक मी शूट केला आणि मग नंतर तो पुढेच ॲड केलेला आहे. सगळ्याचं जे रुटीन सकाळपासूनचं असतं त्यानुसारच मी व्हिडिओ ॲड केलेला आहे, तर तुम्ही तो पाहिलाच असेल. ते चालते आता, एवढं तेवढं थोडंसं होतात चुका, थोडंसं समजून घ्या. <laughs> तिथे सगळा भाजीपाला स्टोअर करून ठेवला. आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी बाकी होती, तर नंतर झाडून वगैरे घेतलं परत एकदा घर, मस्त चहा वगैरे ठेवला, चहा घेतला. त्यानंतर परत माझ्या ज्या कामाला असते ती सुरुवात केली. हाऊसवाईफ असल्यानंतर ना एखाद्याला वाटतं की ह्यांना घरात बसून काय काम असतं, पण जे करतं ना त्याला माहीत असतं की घरात बसून किती काम असतं आणि काय काय करावं लागतं. आणि आपली कामं तर आपल्यालाच करावं लागतात, कोणी येत नाही करायला. त्याच्यामुळं कसं असतं ना, एखाद्याला वाटतं बाबा ही घरात बसून काय करते.